आज आपण कुरडयाची सुकी भाजी करू. तर ही बघा, एवढ्या कुरडया घेतलेल्या आहेत. तर आपण याच्यात पाणी घालूत. तर मी पाणी घालून घेतलंय. आता आपण पाच ते सहा मिनिटं पाण्यामध्ये कुरडया भिजून देऊत. तर हे बघा, मी कांद्याला लालसर कलर येऊस्तर परतून घेतला आहे. तर आपण एवढं हिरव्या मिरचीचं वाटण घालू त्या कांद्यामध्ये. दोन्ही मिक्स करून घेऊ आणि परतून घेऊ. कांदा आणि हिरव्या मिरचीचं वाटण परतून घेतलंय. आता आपण एवढी हळद घालू. मी एवढं चवीनुसार मीठ घालू त्यात. पण ते एकदा मिक्स करून घेऊ. हे सगळं मिक्स करून घेतलं आणि परतून घेतलं. आता आपण ह्या भिजवलेल्या कुरडयाचा भुगा घालू त्यामध्ये. आता आपण हलवून घेऊ आणि छान परतून घेऊ, मिक्स करून घेऊ. तर हे बघा, मी परतून घेतलेलं आहे आपली कुरडयाची सुकी भाजी तर तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.